हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत असणार. तर चला माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर कोणी नवीन असतील आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा.
हॅलो फ्रेंड्स, तर चला आता आळूच्या वड्या करूयात आपण. तर आळूला खूपच छान पानं आलेले आहेत, हे बघा. हे बघा कसं आलेलं आहे, छान छान पान आलेले आहेत. आळू तोडताना पण नीट व्यवस्थित तोडायचे, का तर त्याचा जो हा चीक असतो हा आपल्या ड्रेसला वगैरे कपड्यांना लागला तर त्याचे डाग पडतात आणि ते डाग चांगले नसतात. चला तर मग मी आज आळूच्या वड्या कशा करायच्या हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर माझे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता हे बघा, मी मार्टमधून आणले होते त्या दिवशी पानं. हे पानं कसे आहेत आणि हे आपली घरची पानं. तर म्हटलं आळूच्या वड्या करूयात. आता हे जे देठ आहेत हे आपण साईडला काढून घेणार आहोत. हे जे देठ आहे इथून कट करणार आहोत आणि हे जे पान आहे हे पूर्ण पान घेणार आहोत. तर चला पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. हे असे मी पूर्ण स्वच्छ धुवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण पाणी टाकून असं स्वच्छ धुवून घेणार आहे.
चला तर फ्रेंड्स, मग आता आपण बघा पटपट असं अळूचे पानं असे धुवून घेऊ घेऊया स्वच्छ पाण्यात आणि चांगले स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे. आता हे घरचे आहेत तर व्यवस्थित आहेत म्हणजे, पण जर आपण बाहेरून मार्केटमधून आणत असेल तर चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे घरचे असूनसुद्धा मी खूप छान असे स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर ना आपण अळूच्या वड्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला रेसिपी सेंड शेअर करणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर नवीन कोण असतील तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटही करायला विसरू नका. तर चला मग आता बघा अळूची पानं चांगली स्वच्छ धुवून घेतली होती. लसूण, अद्रक आणि मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या.
आणि हे बघा बेसन पीठ घेतलेलं आहे. तर चार किंवा पाच म्हणजे भरपूर असं तुमचं तुम्हाला जेवढे पा म्हणजे जेवढ्या प्रमाणात पानं आहेत तेवढ्याच प्रमाणात आपल्याला बेसनही घ्यायचं आहे. तर बघा मी भरपूर असं बेसन घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये जे आता मी तुम्हाला वाटण दाखवलं दाखवलं होतं, जसे की हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक, हे पूर्ण मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आणि हे आता आपण बेसन घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये ते मिक्स करणार आहे आहे. आणि तेवढ्याच प्रमाणात म्हणजे जेवढ्या प्रमाणात आपण म्हणजे तुम्हाला जितकं तिखट हवं आहे तेवढं तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. तर बघा आता मी ह्यातनं पण थोडीशी मिरची ठेवलेली आहे, कारण भरपूरच तिखट होईल आणि अंश पण खातो, त्यामुळे जास्त प्रमाणात मी मिरची न टाकता एवढीच मिरची टाकून म्हणजे आलं लसूण मिरची टाकून मी पूर्ण हे मिक्स करून घेणार आहे. आणि जर तुमच्याकडं हिरवी मिरची वगैरे नसेल तर तुमच्याकडे लाल तिखट असेल तर तेही टाकलं टाकू शकता, ऑप्शनल आहे. बघा आता जिरी ओवा वगैरे टाकून घेणार आहे. जर तीळ असेल तर तुम्ही तीळही टाकू शकता, ऑप्शनल आहे. आणि कोथिंबीर टाकायची. पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं आणि खूप छान होतात, नक्की करून बघा. मी ह्यामध्ये सोडा वगैरे काहीच टाकणार नाही, विदाऊट सोड्याचे मी बनवणार आहेत. खूप छान होतात, एकदा करून बघा. आणि बघा आता चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. आता ह्याला पूर्ण आपण मिक्स करून घेणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. साधी सोप्या पद्धतीने मी अळूची वडी कशी बनवायची हे तुम्हाला सांगते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ सगळे बघतात, छान वाटतं मला व्हिडिओ बघता, व्ह्यू पण माझ्या व्हिडिओंना असतात, पण तुम्ही लाईक करत नाही. भरपूर जण असे व्हिडिओ बघत असतात, तर लाईक पण करत जा, मलाही छान वाटेल. आणि कमेंटसुद्धा करत जा. हे तुमच्यासाठीच मी छान छान व्हिडिओ असे आणते की साध्या सोप्या पद्धतीने मी जशी बनवते तसं तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आणि जर माझं काही चुकत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. जर आता ही जी आळूची वडी वगैरे झालं, बऱ्याच रेसिपी आहेत ते जे मला येतात त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा आता हळद घेणार आहोत, धना पावडर थोडीशी टाकलेली आहे आणि आता पूर्ण ह्याला मिक्स करून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे मी मिक्स करून घेते आणि पाच ते दहा मिनिट असं भिजायलाच ठेवणार आहे. तोपर्यंत बघा हे बघा अशा प्रकारे पूर्ण हे बेसन पीठ आपण मिक्स करून आणि पाच ते दहा मिनिट असं ठेवायचं साईडला. तोपर्यंत बघा मी हे पाणी असं गरम करायला ठेवलं आहे आणि ही चाळण ठेवली आहे त्याच्यावरती. तर चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ही जी आपली आत्ता ही मार्टमधनं खूप मोठं पान होतं ना, तर ते मी सगळ्यात शेवट खाली अशी पानं ठेवली आणि ही आपली घरची पानं होती तर ही छोटी छोटी पानं होती, तर त्याच्यावरती अशी पानं ठेवून पूर्ण असं पाठीमागं म्हणजे समोरचं पान जे आहे ते असं पालथं ठेवायचं आणि जे मागची साईडची बाजू आहे त्याच्यावरती आपण असं पूर्ण बेसन पीठ जे आपण बेसन पीठ वगैरे ते मिरची वगैरे लावून मिक्स करून घेतलेलं आहे ते पूर्ण असं ह्या पानांवरती लावून घ्यायचं आणि ह्यांचे असे रोल करायचे आणि जे आपण आता पाणी गरम करायला ठेवलं होतं असं त्याच्यावरती ठेवून द्यायचं. तर हे बघा अशा प्रकारे तीन रोल झाले होते आणि मग मी आत्ता त्याला त्याच्यावरती झाकण ठेवून शिजायला ठेवणार आहे, म्हणजे उकडून घ्यायला ठेवणार आहे. तर बघा पाच ते दहा मिनिट म्हणजे अर्धा तास तरी भरपूर असं लागतो. बारीक मंद गॅसवरती ठेवायचं, खूप छान असे उकडले जातात. आता हे उकडल्यानंतर ना थोडंसं थंड होऊन दिलं होतं आणि त्याच्यानंतर ना मी असे छोटे छोटे बारीक काप करून घेतले होते त्याचे आणि आता हे तळणार आहे. तर तळताना सुद्धा मी तुम्हाला दाखव दाखवते. जास्त प्रमाणात मी तेल घेतलेलं नाही आहे, कारण मी ह्याच्यातले निम्मेच तळणार आहे. आत्ता तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी निम्मे नंतर तळणार आहे. तर भरपूर तेल असं घेणार नाही, थोडंसंच तेल घेणार आहे, कारण ह्याला जास्तही तेल लागत नाही. मी तेच सांगत असते, खूप साध्या सोप्या पद्धतीने जास्त तेल वगैरे न यूज करता खूप छान अशा अळूच्या वड्या तळल्या जातात. आणि जास्त प्रमाणात तेल का घ्यायचं नाही, कारण राहिलेलं तेल नंतर आपण दुसऱ्या भाजीला वगैरे यूज करू शकत शकतो, पण वेगळीच चव राहते. म्हणून थोडंसं तेल घेऊन आपण तेवढ्यातच अळूच्या वड्या तळून घ्यायच्या. जर तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण वड्या वगैरे तळून घेतो ते तेल थोडंसं असं येल्लो होतं आणि दुसऱ्या भाजीला वगैरे टाकायचं म्हटलं की ते भाजीची पण चव वेगळीच लागते. म्हणून मी थोड्याच तेलामध्ये अशा खूप छान अशा तळून घेते अळूच्या वड्या वगैरे. कोणती पण असू द्या, मी जास्त प्रमाणात तेल वापरत नाही, कारण जास्त तेलही खायचं नसतं, शरीराला ते चांगलंही नसतं. म्हणून मी जास्त प्रमाणात तेल न वापरताच बऱ्यापैकी भाज्या अशा बनवत असते आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर करत असते की हे बघा मी कशा पद्धतीने भाज्या वगैरे बनवत आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा हे अशा प्रकारे अळूच्या वड्या खूप छान अशा तळून झालेल्या आहेत. बघा आपण विदाऊट सोडाच्या ह्या अळूच्या वड्या बनवलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये सोडा इनो वगैरे काहीच टाकलेलं नाही. तर हे बघा अशा प्रकारे तळून झालेले आहेत आणि खूप क्रिस्पी होतात, नक्की करून बघा.
आणि आळूची वडी हे खाल्लेलं खूप चांगलं असतं. आळूची वडीच नाही, आळू हे खाल्लेलं खूप छान असतं, चांगलं शरीराला असतं. कारण चुकून कधी आपल्या पोटामध्ये जर केस गेलेला जर असेल तर तो आळू आळूमुळं तो जळून जातो. त्यासाठी आळू हे खूप शरीराला चांगलं आहे.
हे बघा अशा कुरकुरीत आणि खूप छान अशा वड्या ब होतात, तर नक्की करून बघा. आणि सेम अशाच आपण सगळ्या वड्या आता जेवढ्या मी कट करून ठेवलेल्या आहेत तेवढ्या आपण अशा तळून घेणार आहे आहे. आणि हे बघा अशा प्रकारे मी अळूच्या वड्या पूर्ण अशा तळून घेतलेल्या आहेत. तर बघा नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.